ग्रामपंचायत सदस्य चालू रामदास केंद्रे, वागदरवाडी अंतर्गत बेलवाडी या ग्रामपंचायतमध्ये अतिशय सांगायचं म्हणजे एक मनाला खंत आहे की या ग्रामपंचायतमध्ये पूर्णतः हा भ्रष्टाचाराचा प्रकार चालू आहे. पूर्ण शासनाची दिशाभूल करून ग्रामसेवक आणि सरपंच बाईचे सासरे नाथरा होसाजी केंद्रे व तिचा पती असणारा हस्तक्षेप करून प्रत्यक्ष बोगसपणे हा कारभार करत आहेत आणि यांची चौकशी व्हावी असं आमचं मत आहे. आणि मी स्वतः ग्रामपंचायत सदस्य असल्यामुळे मला किंवा माझ्या सहकार्याला, माझ्या सदस्या माझ्यासोबत असण्या असणारे सदस्य यांना कोणत्याही प्रकारे नोटीस न देता, यांना मासिक सभेची नोटीस न देता, कसल्याच प्रकारे सूचना न देता हा मनोमनी कारभार चालत आहे. आणि हा मनोमनी कारभार करत असताना हे पूर्ण उघडकीस आलेलं आहे की त्याचं कारण म्हणजे या रोजगार सेवकाला पदावरून काढण्यासाठी पूर्ण बोगसपणे ठराव घेतलेले आहेत.
पंचायत कार्यालयासमोर उपोषणाला बसण्याचं कारण म्हणजे आम आमच्या ग्रामपंचायतचे सरपंच आणि ग्रामसेवक यांनी स्वतः पैशाच्या हव्यासापोटी जुन्या रोजगार सेवकाला काढून नवीन रोजगार सेवकाची नियुक्ती ही चुकीचे ठराव घेऊन बहुमत नसताना ग्रामपंचायतच्या सदस्यालासुद्धा माहिती नाही की ग्रामसभा आहे किंवा नाही. त्यानंतर गावातील मोजके चार ते दोन व्यक्ती ग्रामसभेला उपस्थित राहून दुसऱ्या दिवशी लगेच कोरम अभावी अपूर्ण करून पूर्ण करून तहकूब करून दुसऱ्या दिवशी तेच दोन माणसं एका विशेष ठराविक माणसाची नियुक्ती करतात आणि पहिल्या रोजगार सेवकाचा कुठलाच दोष नसताना त्याला पदावरून काढण्याचे जे पैशाच्या हव्यासापोटी जे भ्रष्टाचार करण्यासाठी जे ग्रामसेवकांनी सरपंचांनी केलेला ठराव आहे तो शंभर टक्के चुकीचा आहे. त्याची चौकशी झाली पाहिजे आणि ग्रामसेवक सरपंचावर कारवाई झाली पाहिजे.
राजू केंद्रे, वागदरवाडीमधला रहिवासी आहे. ग्रामसेवक साहेबाला फोन केला तरी त्यानं आरतुराची भाषा बोलत आहेत. ते आमचा काय फोन उचलत नाहीत आणि तुमच्यानं काय होतं ते करून घ्या म्हणते. आता बाबा नमुना नंबर आठची जागा त्यानं गायरानातली जागा नमुना नंबर आठला लावली. साहेब बाबा ही जागा का लावली, आमची लावून द्या म्हणलं तर त्यानं काय म्हणते, तुमच्यानं काय होईल ते करून घ्या. तुमच्या गावचे ग्रामसेवक असून आम्हाला असं म्हणजे बोलायची त्याच्यासमोर ताकद नाही. तुमची उद्याच्याला बघू काय होतंय हे म्हणतात. आणि वाटेल तर माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, एक मिनिट हो का दाखवतो. आता ग्रामसेवक साहेबाची ही भाषा.
माईक माईक माईक.
पुढे घे.
कोण बोलाय?
राजू केंद्रे, वागदरवाडी.
हा, काय काम आहे?
अहो, ते रोजगार सेवक कोण आहे आपलं?
तुला दारू पिऊन हिशोबानं बोलत जा शिवाय तुला सकाळी तुला बघू तुला आता उद्या काय होते. ठेव तू फोन.
हो का ही अरे दूर हॅलो. हो का, ही त्याच्या बोलण्याची पद्धत आहे. गावची रोजगार म्हणजे ग्रामसेवक असून त्याची ही बोलण्याची पद्धत आहे. तरी आम्हाला काहीतरी वागदरवाडी हे तर आम्हाला न्याय द्यावा आता. आणि त्याला बोलायला गेलं तर त्यानं बघतोच म्हणते.
कागदपत्राला कोणत्या म्हणून.
हां, आणि कुठल्या कागदपत्राला सही मागितली, पाचशे द्या, हजार द्या, हे त्याचा शब्द आहे. व आम्हाला काहीतरी न्याय द्यावा आणि गावची.
आणि हा बोगस ठराव घेऊन जो बग बोगस ठराव दिलेला आहे त्या बोगस ठरावाची तात्काळ चौकशी व्हावी आणि योग्य तो तो न्याय मिळावा आणि ज्यांनी चुकीचं काम केलेलं आहे त्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे.
हा जरी तुमचा गावातील राजकारणाचा विषय असला तर इथले ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक काय म्हणतात?
हा ग्रामसेवक हा पूर्ण भ्रष्टाचारी आहे. गावातले नमुना नंबर आठला जमीन लावलेली आहे. त्यांनी स्वतः हजार दोन हजार पाचशे रुपये घेऊन इसवी सन दोन हजार तेवीस आणि इसवी सन दोन हजार एकवीस ते तेवीसपर्यंत कसल्याच प्रकारे ऑनलाईनचे कामं त्यांनी केलेले नाहीत. स्वतः पैसा खाऊन भ्रष्टाचारी आहे तो. त्यानंतर जे काही बाकीचे कामं आहेत, असे जे आमच्या गावातील काही मंडळी आहे त्या मंडळीनं जर कोणत्या कागदपत्रासाठी जन्म जन्ममृत्यूचं प्रमाणपत्र घ्यायचं म्हणलं गेला तर त्यांना आडवं तिडवं बोलतो, फोन वेळेला उचलत नाही. आणि भेटीचे दिवस म्हणजे सोमवार, बुधवार आणि शनिवार असे तीन दिवस आहेत. आमचं कालपासून आम आमरण उपोषण आहे. काल भेटीचा दिवस होता आणि त्या भेटीच्या दिवसापायी तो आज येऊन भेट दिलेला आहे. आतापर्यंत जसं एका महिन्यामध्ये त्यांनी ग्रामपंचायतला ही पहिली भेट दिलेली आहे.
गॅबियन बंधाऱ्याचे जे काम झालेले आहे ते काम पूर्णतः बोगस आहे आणि त्या बंधाऱ्याचे बिल काढण्याच्या कारणामुळे हे सगळे रोजगार सेवक बदलाबदली अदलाबदली ह्याचं कारण म्हणजे तेच आहे. आज एक तारखेपासून आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. आतापर्यंत आमच्याकडे कोणीच आलेलं नाही. ग्रामसेवक साहेब आले होते, पण खाली दोन मिनटं बसून गेले. दोन मिनटं ते फक्त एवढंच म्हणले की तुम्ही उपोषण मागं घ्या
कारवाई करतो का म्हणलं त्यांनी, मग मागे घ्या म्हणजे?
आणि कारवाई करतो काहीच म्हणले नाहीत. फक्त उपोषण मागं घ्या म्हणले आणि उठून गेले. कुठलीच कारवाईचे आश्वासन दिलं नाही. गॅबियन बंधारे बोगस आहेत, काम चुकीचं आहे अशी तहसीलदार, बी डी ओ साहेब, सी ओ साहेब, एस डी एम साहेब, कलेक्टर साहेब सगळ्याकडे तक्रार दिलेली आहे. त्याचं पण मला आतापर्यंत कुठलंच उत्तर आलेलं नाही किंवा त्याची चौकशी पण झालेली नाही.